नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat speed news. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात राज्यासह देशभरातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात सुरू असलेल्या आंदोलनासंदर्भातली. मराठा आरक्षणाच्या स्थगितीवर राज्य सरकारकडून सुप्रीम कोर्टात कॅव्हेट दाखल करण्याची तयारी करण्यात आली आहे. या संदर्भात काही वेळातच वर्षा निवासस्थानी बैठकीचंही आयोजन करण्यात आलंय. तर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. मराठा आरक्षणावरून मराठा समाज आक्रमक झाला असतानाच आपण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी चर्चा केल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण कृती समिती उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलं. तसंच सरकार मराठा समाजासोबत असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. भाजप नेते सुभाष देशमुखांनी मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी देशाच्या जवानांचा उल्लेखही केला. मराठा समाजातील शेतकरी देशवासियांचा अन्नदाता असल्याचं त्यांनी म्हटलंय. सर्व मराठा समाज संघटना एकत्र करणार आणि एक दिशा एक आंदोलन हा अजेंडा असणार अशी माहिती विनायक मेटे यांनी दिली आहे. त्याचबरोबर उदयनराजे भोसले यांनी त्याचं नेतृत्व करावं अशीही मागणी त्यांनी केली आहे. जे आरक्षण आदिवासी समाजाला आहे तेच धनगर समाजाला मिळावं, अन्यथा राज्य सरकार विरुद्ध धनगर समाज हा संघर्ष अटळ आहे अशा शब्दांमध्ये गोपीचंद पडळकर यांनी इशारा दिलाय. मराठा आरक्षणासाठी आता मनसे मैदानात उतरणार आहे. मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्या अशी मागणी यावेळी करण्यात येते आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यभर आंदोलन करेल असा इशाराही मनसेचे राज्य सरचिटणीस दिलीप धोत्रे यांनी दिलाय. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्यात जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन शांततेत करावं पण हिंसक होऊ नये असं मत राष्ट्रवादी खासदार अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलंय. राज्य सरकार तुमच्या सोबत आहे आणि सुप्रीम कोर्टात हे सर्वस्वी ताकद आरक्षणासाठी उपयोगात आणण्यात येणार आहे असं देखील अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणावरती केंद्र सरकार काय करत आहे असा सवालही सावंत यांनी यावेळी उपस्थित केलाय. खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला. न्यायालयानं मराठा आरक्षणावर स्थगिती आणल्यामुळे मराठा समाजाचं शिक्षण, नोकऱ्या या सर्वच आघाड्यांवरील प्रश्न अडकून राहिले आहेत अशी वस्तुस्थिती त्यांनी सभागृहात मांडली. तसंच याबाबत पंतप्रधानांनी मार्गदर्शन करावं अशी मागणी देखील त्यांनी सभागृहात केली. बातमी सोलापुरातून. सोलापूरमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. कार्यकर्त्यांनी राज्यकर्त्यांच्या घरासमोर आंदोलन केलं. यावेळी भाजप नेते सुभाष देशमुखांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलं. देशमुखांनी घराबाहेर येऊन आंदोलकांना आश्वस्त करण्याचाही प्रयत्न केला.
सकल मराठा क्रांती मोर्चानं पुकारलेल्या सोलापूर बंदला गालबोट लागलाय. कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील ATMवर दगडफेक केली आहे. ब्रह्मदेव माने सहकारी बँकेचं हे ATM centre आहे. मराठा क्रांती मोर्चानं सोलापुरात सकाळपासूनच आंदोलनाला सुरुवात केली होती. मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलं आणि बंदचीही हाक दिली होती. तर जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदारांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला होता. सोलापुरातही मराठा समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतला. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानं मराठा समाजानं आंदोलन करत आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला आसूड ओढून निषेध व्यक्त केला. तर सोलापुरात बंदचीही हाक देण्यात आली आहे. दरम्यान सोलापुरात आज बाजारपेठाही बंद ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे बाजारपेठेत आज शुकशुकाट बघायला मिळतोय. सोलापुरात मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडून पहाटेच्या सुमारास माढ्यात रस्त्यावर टायरची जाळपोळ करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर मराठा समाज आक्रमक झालाय. माढ्यात रस्त्यावर टायर जाळून मराठा समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सोलापुरात मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखला. कोंडी इथे महामार्ग रोखल्यामुळे या परिसरामध्ये वाहतुकीवरती त्याचा परिणाम झाला. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली. सोलापूर जिल्ह्यात एसटीनं प्रवासी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. पंढरपूर आगारातून आंतरजिल्हा आणि आंतरराज्य होणाऱ्या 1600 फेऱ्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. शिवाय ग्रामीण भागातील 100 एसटी गाड्याही रद्द करण्यात आल्या आहेत. मराठा आरक्षणासोबतच धनगर आरक्षणाचीही मागणी आता पुन्हा जोर धरू लागली आहे. उस्मानाबादच्या तुळजाभवानी मंदिरासमोर ज्योत पेटवून आज आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत ज्योत पेटतीच ठेवण्याचा निर्धार मल्हार आर्मीनं केलाय. परभणीतही धनगर समाजानं आंदोलन केलंय. यासाठी जिल्ह्यातील स्थानिक नेते आणि कार्यकर्ते शहरांमध्ये एकवटले होते. यावेळी आंदोलकांनी परभणीच्या ग्रामदैवताचं दर्शन घेऊन सरकारला सद्बुद्धी दे आणि आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळू दे असं साकडंही घातलं. लोकल सेवा सुरू करण्याच्या मागणीसाठी मनसेचं सविनय कायदेभंग आंदोलन या ठिकाणी सुरू झालंय. मुंबईसह उपनगरात ठिकठिकाणी मनसे कार्यकर्ते आंदोलन करतायत. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी गनिमी कावा करत लोकलनं प्रवास केला. संदीप देशपांडे यांनी यावेळी सरकारवर टीका केली. सरकारनं नोटीस बजावण्यापेक्षा सरकारनं चर्चा करावी असं देशपांडे यांनी म्हटलंय. मनसेच्या लोकल प्रवास सविनय कायदेभंगाला मुंबई डबेवाला असोसिएशननं देखील बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. डबेवाला असोसिएशननं रेल्वे प्रशासनाकडे रेल्वे सुरू करण्याची मागणी केली होती, परंतु गेल्या 2 महिन्यांपासून प्रशासनानं कोणताही निर्णय या संदर्भात घेतलेला नाहीये. अजूनही मुंबईचे डबेवाले कामावर जाणाऱ्या मुंबईकरांचे डबे सायकलवरूनच जाऊन पोहोचवत आहेत.
मुंबईत लोकल सुरू करावी म्हणून मनसेनं आंदोलन सुरू केलं आहे. मात्र कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी रेल्वे बंद ठेवण्यात आली आहे आणि या गोष्टीचा मनसेनं विचार करावा असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. मनसेच्या कायदेभंगाला रेल्वे प्रवासी संघटनेनं पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान या प्रकरणी मनसे नेते संदीप देशपांडेंना मुंबई पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. मनसेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती दादर परिसरात पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. प्रशासनाकडून पूर्ण खबरदारी यावेळी घेण्यात आली आहे. ठाण्यातही मनसे नेते आणि ठाणे पालघरचे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि कार्यकर्ते दाखल झाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना जाण्याची परवानगी नाकारली. तर कल्याण रेल्वे स्थानकात मनसे कार्यकर्त्यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखून धरलं. तिकडे अंबरनाथ रेल्वे स्थानकातही घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांची पोलिसांशी झटापट झाली. यावेळी अंबरनाथ आणि उल्हासनगरच्या मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस स्टेशनला नेलं. यावेळी सर्वसामान्यांसाठी लोकल सुरू करण्याची मागणी करत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. नवी मुंबईतही मनसेकडून सविनय कायदेभंग आंदोलन करण्यात आलं. ऐरोली रबाळे रेल्वे स्थानकावरती मनसेकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी लोकल प्रवास सर्वसामान्यांसाठी सुरू करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती नवी मुंबई पोलिसांकडून रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सभापति।
कृषी विधेयकाला विरोध करणाऱ्या विरोधकांवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी टीका केली आहे. ज्यांनी वर्षानुवर्ष स्वामीनाथन समितीचा अहवाल पायाखाली दाबला त्याच मंडळींना हमीभावाच्या सुरक्षेची काळजी पडली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. तसंच यापूर्वी जशी हमीभावानं खरेदी होत होती तशीच खरेदी सुरू राहील अशी खात्रीही त्यांनी दिली आहे. सरकार शेतकऱ्यांना हमीभाव देणारच आहे, मात्र या कृषी विधेयकामुळे शेतमालाची आंतरराज्य विक्रीही करू शकतात आणि नव्या बाजारपेठाही उपलब्ध होऊ शकते अशी माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कृषी विधेयक शेतकऱ्यांच्या फायद्याचंच आहे, मात्र काँग्रेस आणि अन्य विरोधक जो आक्षेप घेत आहेत हा आक्षेपच बेगडी आहे अशी टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. संसदेत मंजूर करण्यात आलेल्या कृषी विधेयकाला काँग्रेसचा विरोध आहे आणि आमची आघाडी महाराष्ट्र पुरतीच आहे असं वक्तव्य अशोक चव्हाणांनी केलंय. मात्र कृषी विधेयकाच्या वेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं टाकलेल्या बहिष्कारावर भाष्य करणं त्यांनी टाळलंय. राज्यसभेच्या 8 सदस्यांना आठवडाभरासाठी निलंबित करण्यात आलं आहे. राज्यसभा अध्यक्ष व्यंकय्या नायडू यांनी त्यांना निलंबित केलंय. कृषी विधेयकादरम्यान गदारोळ केल्याप्रकरणी राजीव सातव यांच्यासह डेरेक ओब्रायन, संजय सिंग, के के रागेश तसंच रिपुन बोरा, डोला सेन, सय्यद नाझीर हुसेन आणि इलामाराम करीम यांना निलंबित करण्यात आलंय.
कृषी विधेयकावरून संसदेत गोंधळ घातलेल्या 8 खासदारांना निलंबित करण्यात आल्यानंतर या सर्व निलंबित खासदारांनी संसद आवारातील गांधी पुतळ्यासमोर आंदोलन केलं. या आंदोलनाला विरोधी पक्षांच्या खासदारांनी देखील पाठिंबा दिला. कृषी विधेयकावरून आक्रमक पवित्रा घेणारे विरोधी पक्ष आता राज्यसभेच्या उपसभापती विरोधात एकवटलेत. कृषी विधेयकावर चर्चा पुढे ढकलण्याची मागणी फेटाळून सभागृहाचं कामकाज नियोजित वेळेनंतरही चालू ठेवल्यानं संतापलेल्या 12 विरोधी नेत्यांनी उपसभापतींविरोधात अविश्वास ठराव सादर केला. शेतकऱ्यांसाठी संसदेत संजय सिंग यांनी उठवलेला आवाज हा देशातील शेतकऱ्यांचा आवाज होता, असं खासदार संजय सिंग यांनी म्हटलंय. पुढच्या काळात हुकुमशहा सरकारला नक्कीच याची किंमत मोजावी लागणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. कृषी विधेयकावरून भाजप नेते आशिष शेलार यांनी शिवसेनेवर टीका केली. शिवसेनेनं कृषी विधेयकालाही लोकसभेत पाठिंबा दिला आणि राज्यसभेत विरोधात भाषण करून सभात्याग केला. म्हणजे महापालिकेच्या स्थायी समितीपासून संसद भवनापर्यंत सेम टू सेम अशी टीका आशिष शेलारांनी केली आहे. संसदेत विधेयक मंजूर झाल्यानंतर पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचं अभिनंदन केलंय. भारताच्या कृषी इतिहासात मोठा दिवस असल्याचं ट्विट मोदींनी केलं आहे. हे केवळ कृषी क्षेत्रासाठी परिवर्तन नसून कोट्यवधी शेतकरी यामुळे सशक्त होणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलंय. तर राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला आहे. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनीही ट्विट करत मोदी सरकारवर टीका केली असून विधेयकाच्या रूपानं सरकारनं शेतकऱ्यांविरोधात मृत्यूचं फरमान काढलं असल्याची टीका केली आहे. लोकसभेत खासदारांचं वेतन आणि भत्ते विधेयक मंजूर करण्यात आलं. यामध्ये कोरोनासाठी खासदारांच्या वेतन आणि भत्त्यात 30% कपात करण्याचाही समावेश आहे. हे विधेयक राज्यसभेत 18 सप्टेंबरलाच मंजूर करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील भिवंडी इथल्या इमारत दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबाबत राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी देखील दुःख व्यक्त केलंय. दुर्घटनेतील जखमी लवकरच बरे व्हावेत अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक अधिकारी आणि मदत पथकं जी आहेत त्यांचं या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही भिवंडीतील इमारत दुर्घटनेप्रकरणी दुःख व्यक्त केलं आहे. दुर्घटनेत मृत पावलेल्या नागरिकांच्या परिवारांविषयी त्यांनी सहानुभूती व्यक्त केली आहे. तसंच जखमींना लवकरच बरं वाटावं अशी प्रार्थनाही त्यांनी केली आहे. इमारत दुर्घटनेतील नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाईल असंही मोदींनी ट्विट केलं आहे. भिवंडी बिल्डिंग दुर्घटनेप्रकरणी गृहमंत्री अमित शहा यांनीही शोक व्यक्त केला आहे. या दुर्घटनास्थळी एनडीआरएफची टीम बचाव कार्य करत असल्याचंही त्यांनी ट्विट केलंय. मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचंही अमित शहांनी ट्विटमध्ये म्हटलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भिवंडी इथल्या इमारत दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. या दुर्घटनेबाबत पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून माहिती घेत असल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही भिवंडी इमारत दुर्घटनेप्रकरणी दुःख व्यक्त केलं आहे. इमारत कोसळून जीवितहानी झाली त्यामुळे खूप वाईट वाटलं असं ट्विट त्यांनी केलंय. सोबतच जखमी झालेल्यांना लवकर बरं वाटावं अशी प्रार्थना करत असल्याचंही फडणवीसांनी ट्विटमध्ये म्हटलंय. भिवंडीतील इमारत दुर्घटनेत आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. या दुर्घटनेत 19 जणांना वाचवण्यात यश आले, तर अजून अंदाजे 30 ते 40 जण अडकल्याची भीतीही व्यक्त करण्यात येते. भिवंडी इमारत दुर्घटना घडल्यानंतर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दुर्घटनास्थळाची पाहणी केली, तसंच या घटनेबाबत त्यांनी चौकशी केली आहे. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. भिवंडी शहरातील पटेल कंपाऊंडमधील 3 मजली इमारत रात्री 3:30च्या सुमारास कोसळली. ही इमारत 40 वर्ष जुनी होती. युद्ध पातळीवर सध्या बचाव कार्य सुरू आहे. तर भिवंडीतील पटेल कंपाऊंडमधील इमारत कोसळल्याचा आवाज आल्यामुळे स्थानिक रहिवाशांनी मदतीसाठी धाव घेतली. स्थानिकांनी तातडीनं मदत कार्याला सुरुवात केली. सुरुवातीला मलबा हातानं काढावा लागला, तेव्हा स्थानिकांनी पुढाकार घेतला. इमारत दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनीही घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी बचाव कार्याला सुरुवात केली. एनडीआरएफनं 11 जणांचे आतापर्यंत जीव वाचवले, तर आतापर्यंत एकूण जो आकडा समोर येतोय त्यामधून 31 जणांचे प्राण वाचवण्यात एनडीआरएफच्या जवानांना यश आल्याचं कळतंय. प्रशासनाकडून दुर्घटनास्थळी बचाव कार्य करण्यात येत आहे. स्थानिकही बचाव कार्य करतायत. दरम्यान आता श्वान पथकाला देखील दुर्घटनास्थळी पाचारण करण्यात आले. श्वान पथकाच्या मदतीनं बचाव कार्य करण्यात येत आहे. कोसळलेल्या इमारतीजवळचा परिसर अत्यंत दाटीवाटीचा आहे. इमारतीला लागूनच अन्य इमारतींचं देखील बांधकाम केल्यानं बचाव पथकांसमोर अनेक अडथळे येत आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्यांसोबत इतरही यंत्रणेला या अडथळ्यांना सामोरं जावं लागतंय. दुर्घटनाग्रस्त इमारत ही 40 वर्ष जुनी होती. पालिकेने नोटीसही बजावली होती. त्याचबरोबर या बिल्डिंगचं मेंटेनन्स करण्यात येत नव्हतं अशी माहिती एका अभियंत्यानं दिली आहे. तर भिवंडीत इमारत कोसळल्यानंतर बचाव कार्य वेगानं सुरू झालंय. साधारण सकाळी 5 नंतर ढिगाऱ्याखालून एका चिमुकलीलाही बाहेर काढण्यात पथकाला यश आलं. 3 ते 4 वर्षांच्या या मुलाला बाहेर काढल्यानं सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. ढिगाऱ्याखालून चिमुकल्याला बाहेर काढल्यानंतर त्याचा चेहरा प्रथम पाण्यानं पुसण्यात आला. चिमुकला सुखरूप असल्याचं समजल्यानंतर त्याला पुढे स्थानिकांकडे सोपवण्यात आलं. दुर्घटनाग्रस्त इमारत अत्यंत दाटीवाटीच्या ठिकाणी आहे. या इमारतीजवळ जाण्यासाठी अरुंद गल्ल्या आहेत, त्यामुळे मदत कार्यात अडथळे निर्माण होत आहेत. भिवंडीमध्ये अंदाजे 782 इमारती या धोकादायक आहेत अशी माहिती खासगी बांधकाम सल्लागार जावेद आझमी यांनी दिली आहे. दरम्यान इमारती खाली करण्याचं काम सुरू असलं तरी नागरिकांकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यानं दुर्घटना घडत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
केरळच्या एर्नाकुलममध्ये सोमवारी मोठा स्फोट झालाय. मलयूर इथल्या खदानमध्ये हा स्फोट झालाय. या दुर्घटनेत 2 मजुरांचा मृत्यू झाल्याचीही माहिती मिळतेय. यानंतर बातमी आहे पावसासंदर्भात. वाशिममधून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवरील पेन टाकळी प्रकल्प 98% भरलाय. त्यामुळे प्रकल्पाचे 9 दरवाजे 25 सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. यामधून 8142 क्युसेकनं पैनगंगा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे रिसोड आणि वाशिम तालुक्यातील 30 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अतिवृष्टीमुळे हदगाव तालुक्यातील कंजारा शिवारातील हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली. शेतात पाणी शिरल्यानं शेतीचंही मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेलं सोयाबीनचं पीक ऐनवेळी वाया गेल्यानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. कोरोना रुग्णांसंदर्भातली महत्त्वाची बातमी. देशात गेल्या 24 तासात 86,961 कोरोना रुग्णांची वाढ झाली आहे, तर 1,130 जणांचा मृत्यू झालाय. आतापर्यंत देशात कोरोनाचे 54,87,580 रुग्ण आहेत, तर 43,96,399 रुग्ण कोरोनातून बरे झालेत. रुग्ण बरे होण्याचा 80.11% इतका टक्केवारी आहे, तर भारतातला रुग्ण बरे होण्याचा दर हा सर्वाधिक आहे. अनलॉक 4 मध्ये आता एखाद्या कार्यक्रमात 100 जण सहभाग घेऊ शकणार आहेत. यापूर्वी लग्न समारंभ किंवा घरगुती कार्यक्रमात 50 जणांना सहभागी होता येत होतं, मात्र आता 100 लोकांना सहभागी होता येणार असल्यानं दिलासा मिळणार आहे. आजपासून ताजमहाल पर्यटकांसाठी पुन्हा एकदा खुला करण्यात आलाय. दररोज 5000 पर्यटकांना ताजमहलला भेट देण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान तब्बल 188 दिवसानंतर ताजमहल पुन्हा पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलंय. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता उत्तर प्रदेश सरकारनं सध्या शाळा सुरू न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सध्या तरी उत्तर प्रदेशमध्ये शाळा सुरू होणार नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये आजपासून केंद्रीय विद्यालय सुरू होत आहे. शाळांमधील शिक्षक आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या 50% उपस्थितीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं परवानगी दिली आहे. शाळेतील ऑनलाईन शिक्षण आणि अन्य संबंधित कामांसाठी ही परवानगी देण्यात आली आहे. झारखंडमध्ये 3 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. चाईबासा या परिसरातून या नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या घोषणापत्रात नागरिकांच्या सूचना आणि सल्ला यांचा पण समावेश केला जाणार आहे आणि यासाठी भाजपनं टोल फ्री नंबरही जारी केला आहे. यानंतर बातमी आहे क्रीडा विश्वातून. IPL मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत झालेल्या उत्कंठावर्धक सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं बाजी मारली आहे. सुपर ओव्हरमध्ये दिल्लीनं किंग्स 11 पंजाबचा पराभव केलाय. दिल्लीनं पंजाबला 157 धावांमध्ये रोखलं, तर मयांक अग्रवालनं 89 धावांची बहारदार खेळी करत पंजाबला विजयाच्या जवळ आणलं. पण स्टॉइनिसनं अखेरच्या षटकात 2 बळी घेत सामना बरोबरीत सोडवण्यात यश मिळवलं आणि सामना बरोबरीत सुटला. आणि महत्त्वाच्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसाठी बघत रहा News18 Lokmat.